sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
Devgad Jamsande Nagar Panchayat कार्यक्षेत्रातील पंतप्रधान आवास योजनेच्या कामासंदर्भात ठेकेदाराला दंड थोटावून देखील दंडाची रक्कम न भरता इमारतीचे काम सुरू असल्याबाबतची तक्रार शिवसेना तालुका प्रमुख विलास साळसकर यांनी मुख्याधिकारी यांच्याकडे केली असता सदर काम बंद करण्याचे आदेश मुख्याधिकारी यांनी देऊन देखील काम सुरू असल्याचे शिवसेना तालुका प्रमुख यांनी मुख्याधिकारी यांना घटनास्थळी बोलावून निदर्शनास आणून दिले.
हो.
का एका बिल्डिंगचं झालं नाही ते
नाही, प्रोजेक्टचा आहे ते, इमारतीचा विषय नाही.
पूर्ण प्रोजेक्टचं.
हो, ते विषय
मग त्या प्रोजेक्ट जेव्हा बिल द्यायचं होतं त्यावेळेला तुम्ही म्हणजे काय ब- काम किती झालं असं काय त्यांनी काय निकष नव्हते त्याला.
नाही नाही, तेच तेच तुम्हाला मी काल पण सांगत होतो.
हां
नियम त्यांचा असा आहे, वर्क ऑर्डर दिल्यानंतर त्यांना काही रक्कम द्यायची आहे, तर त्यानुसार त्यांना ते वर्ग केलं त्यावेळी.
हां म्हणजे ते मग याच्यासारखं प- बाकीच्या लोकांना जसे पंधरा हजार रुपये मिळतात तसेच तुम्हाला यांना दीड कोटी रुपये मिळाले असं तुम्हाला झालं ना ते.
हां, वर हां, वर्क ऑर्डर दिल्यानंतर त्यांना
तर घरकुल योजनेला कसं आहे, सुरुवातीला पंधरा हजार रुपयाचा हप्ता टाकतात. तर तुम्ही सांगत होता मला की त्याने काम नाही केलंय, मग तुम्ही बघा ना इकडे पिलर त्या जुन्या त्याच्यात त्याने पिलर उभे केले.
नवीनचं म्हणतोय मी, हे जुनं नाही, नवीन.
दोन हजार तेवीस दोन हजार बावीसमध्ये खंडेलवाल समितीने ज्या झालेल्या पंतप्रधान आवास योजनेच्या घरकुलाच्या कामाबद्दल सर्वे केला. थर्ड पार्टी इन्स्पेक्शन करून खंडेलवाल समितीने जो म्हाडाला अहवाल सादर केला त्या अहवालानुसार ब्याण्णव लाख रुपये त्यांना दंड भरायचा आहे आणि त्याच्यामध्ये जे जुनं त्याने जे काम केलं आहे ते काम पूर्ण डिमॉलिश करून नंतर नवीन काम त्याने चालू करायचं आहे. ते झाल्यानंतर अहवाल आल्यापासून जवळजवळ दोन वर्ष हे काम पूर्णपणे बंद होतं. झालेल्या कामाचे जवळजवळ एक करोड चाळीस लाख रुपये त्याने जो ठेकेदार त्याला देण्यात आलेले आहेत आणि त्याच्यानंतर आता हे दोन वर्षांनी परत काम चालू झालं. तर माझ्या माहितीनुसार जी माझ्याकडे जी उपलब्ध माहिती आहे त्यानुसार आता पुन्हा रुपये पाच कोटी रुपयाचा दुसरा हप्ता येणार आहे आणि तो कसं तर एकदा काढून घेऊन जाण्यासाठी सगळं तातूरमातूर करण्याचं हे काम चाललेलं आहे. म्हणून मी याचे हस्तक्षेप केला आणि त्यामध्ये लेखी पत्र दिलं नगरपंचायतीला. नगरपंचायतीने निर्देश आणून दिलं की हे ते चुकीचं काम चालू आहे, तुम्ही ते काम ताबडतोब बंद करा. त्याप्रमाणे सीओने माझीशी बैठक करून सीओने त्या ठेकेदाराला लेखी स्वरूपात पत्र दिलं. लेखी स्वरूपात पत्र देऊन सुद्धा ते काम थांबलं नाही. त्यावेळेला मग माझ्या नजरेत असं झालं की जर नगरसेवक नगरपंचायतचं सीओ जर पत्र देऊन पण काम थांबवत नसेल तर आपल्याला काय दुसरा आता मार्ग करायला पाहिजे. म्हणून मी एक मेची आमरण उपोषणाची जिल्हाधिकाऱ्यांना नोटीस दिली. त्या नोटीसच्या अनुषंगाने त्यांनी आज मला चर्चेला बोलवलं. त्यांना माझी एकच अट होती की तुम्ही चर्चेला बोलताना मला साईट व्हिजिट करायची आहे, साईटवरती पूर्ण जायचं. ज्या कामाची जी काय तिथे त्यांनी त्यांचं म्हणणं असं की त्यांनी काम थांबवलं आहे म्हणून.
पण माझ्या दृष्टीने असं होतं की काम थांबलेलं नव्हतं, काम चालूच होतं आणि आताही ते काम चालूच होतं, पण जे डिमोलिश करायचं त्याच्यावरती त्यांनी पिलर उभे केलेले आहेत. तर माझं म्हणणं तेच आहे की जोपर्यंत ते डिमोलिश करून त्या तोपर्यंत त्यांनी दुसरं काम करू नये, म्हणून आज त्यांनी परत मला चर्चेला बोलावलं. पण त्यांना मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, कारण ह्या प्रक ह्या प्रकल्पाचे जे लाभार्थी आहेत ते दोनशे चाळीस लाभार्थी आहेत, त्याच्यामधून लॉटरी सिस्टममध्ये पुढची प्रोसिजर बरीचशी होण्याची बाकी आहे, त्याचीच पूर्तता कोणी केलेली नाही आहे आणि पुढे काय होणार हे कोणालाच माहिती नाही. आणि जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांनी पण दखल घेतली नाही. लाभार्थ्यांकडनं जवळजवळ पाच हजार रुपये अमानत रक्कम ही घेतलेली आहे, ती रक्कमेचं काय झालं याचाही कोण खुलासा करत नाही. आता शिवनचं असं म्हणणं आहे की म्हाडाने जे अहवाल जो बनवला त्या अहवालानुसार त्याचा रि रिवाईज अहवाल बनवला आहे, तो रिवाईज अहवाल जो काय बनवला आहे तो अहवाल जोपर्यंत आम्हाला परत मिळत नाही, त्या अहवालाची जोपर्यंत अंमलबजावणी होत नाही, जुनं काम जोपर्यंत डिमोलिशन केलं जात नाही तोपर्यंत नवीन काम चालू करू नये हे माझ्या मतावर मी ठाम आहे. आणि हे माझं मत मी एक जानेवारी एक मेच्या तिथे उपोषणाच्या वेळेला जिल्हाधिकारी उपोषणाला बसणार याच्यावरती मी माझा निर्णय फायनल आहे.
पण आता मुख्य
त्यांचं हेच म्हणणं आहे की आम्ही त्याला काम थांबवून सांगितलं, त्याचं काम बंद आहे असं ते मला वारंवार सांगत होते. पण त्यांना मी सांगितलं की हे काम तुमचं बंद नाही आहे, काम चालूच आहे. ते त्यांना मला तुम्ही साईटवरती या आणि प्रत्यक्ष मी काम बघा. त्यांनी आता आल्यानंतर त्यांनी कबूल केलं की एक पिलर बांधून झालेले आहेत. माझं जे म्हणणं होतं त्यांना मी प्रत्यक्ष दाखवून दिलं काय होतं ते.
पण उपोषणात देखील तोडगा न निघाल्यास तुमची पुढील भूमिका काय असणार आहे?
बघू, ज्या जे रिवाईज अधिकारी आहेत तिथेही जर काय समाधानकारक उत्तर नाही मिळालं तर माझ्याकडचे पुढचे पर्याय भरपूर उपलब्ध आहेत, त्या पर्यायाचं मी करून माझं एकच म्हणणं आहे की कुठलाही विकास होता त्या विकासाला आड येता नाही, पण ते विकास मतानंतर तो विकास शतप्रतिशत विकास व्हायला पाहिजे, या मताशी मी ठमत आहे. सर्वसामान्यांची अपेक्षा काय आहे, विकास पाहिजे. म्हणून सगळ्यांनी लोकांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला, आज महायुतीचं सरकार आहे, एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब, पालकमंत्री नितेश राणे याचं जर एखादं काम कुठलं चुकीचं घडलं तर त्याचा रोष सगळ्या सरकारवरती येणार आहे. आणि पुढला पुढच्या वेळेला आम्ही जेव्हा निवडणुकीला जाऊ त्यावेळेला मतदार आमच्यावरती विश्वास ठेवणार नाही, याची पूर्तता म्हणून मी आज हे पाऊल उचललेलं आहे. आणि माझं स्पष्ट मत आहे, शतप्रतिशत विकास झाल्यानंतर आम्हाला परत मतं मागायची गरज लागणार नाही. तर आमचं उद्दिष्ट ध्येय आहे की शतप्रतिशत विकास. आणि आम्हाला बाळासाहेबांचा मी शिवसैनिक आहे, बाळासाहेबांची आम्हाला शिकवण अशी आहे की जिथे अन्याय होतो तिथे वाचा फोडली पाहिजे. त्याप्रमाणे हे माझं मी काम करतोय. मी वरिष्ठ लेवलला सगळ्यांना मी माझं कळवलेलं आहे. ज्यांना जे लाभार्थी आहेत, हा एकच विषय नाही, मी एकूण उपोषणाला बसल्यावेळी पाच विषय घेऊन मी बसलोय. चौऱ्याहत्तर गावांचा जलजीवनचा, देवगडमधल्या जलजीवनचा प्रश्न आहे, जे विजयदुर्ग प्रादेशिक नळीचा प्रश्न आहे आणि नगरपंचायतचा सातार्डी कुर्ल्याचा प्रश्न आहे. असे मी पाच प्रश्न घेऊन उपोषणाला बसत आहे. आता ह्याचा फक्त पहिली दखल ह्या लोकांनी घेतली आहे, मग याचा इथपर्यंत घेऊन मला प्रश्न द्यावं लागलं. बाकीच्या विषयाबद्दल मी माझ्या मताठाम एक जानेवारी एक मेला जिथे उपोषणाला बसेन त्यावेळी मला समाधानकारक उत्तर झालं तर माझ्याकडे संपूर्ण स्टार्टपासून तर एंडपर्यंत ह्या सगळ्याचे कागदपत्र आहेत, ते पुढची स्टेप काय घ्यायची त्याची मी पूर्वतयारी केलेली आहे.
पण साहेब, एक
आणि हे आता तुमच्यासारख्या पत्रकारांनी, जनतेने त्यांना प्रश्न विचारला पाहिजे मला विचारण्यापेक्षा. ते नगरसेवक आहेत, ते काय करतायत आणि त्यांचं काय झालं हे त्यांचं तुम्ही विचारलं तर बरं होईल. मी माझं काम करतोय, लोकांच्या वतीने काम करतोय, माझ्या याच्यामध्ये काय वैयक्तिक स्वार्थ नाही, माझा कुठला हित नाही आहे. पण लोकांमध्ये माझीच बदनामी केली जाते की साळसकर मुद्दे उपस्थित करतात आणि नंतर मग सेटलमेंट करतात. तेच मला दाखवायचं की सेटलमेंट कोण केलं आणि कोणते कुठे झाली, हे मला एक जो कोण बोलतो त्याने समोर मला सिद्ध करून दाखवायचं.
जामसंडे येथे सुरू असलेल्या पंतप्रधान आवास योजनेचे काम ठेकेदारांनी थांबवले असून जोपर्यंत म्हाडाचा अहवाल येत नाही तोपर्यंत काम सुरू करू नये असे आदेश देखील संबंधित ठेकेदाराला दिले असल्याचे मुख्याधिकारी यांनी सांगितले.
आणि नगरपंचायत Devgad जामसंडेमध्ये सुरू असणाऱ्या प्रधानमंत्री आवास योजना या प्रोजेक्ट संदर्भात उपोषणाचं पत्र आपल्या नगरपंचायतीला दिलेलं होतं.
गडकरीने फोन केला की nine three five six four six
एक तारखेला ते जिल्हाधिकारी महोदय कार्यालयासमोर उपोषण करणार असं त्या पत्रानुसार कळवलेलं होतं. त्यानंतर त्यांच्याशी चर्चा करून आज आपण या ठिकाणी संयुक्त भेट देऊन वस्तुस्थिती तपासण्यासंदर्भात आणि त्याविषयी चर्चा करण्यासंदर्भात त्यांना बोलवलेलं होतं.
one seven nine nine two. उद्या आहे, चालेल का तुझ्या चार तारीखपर्यंत तुझ्या हो.
त्या अनुषंगाने सदरच्या कामाला <clears throat> जे काही खंडेलवाल समितीने म्हाडाने जो काही आक्षेप घेतलेला आहे त्यानुसार आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला पत्रव्यवहार केलेला होता आणि त्यांना कळवलेलं होतं की सदरचं खंडेलवाल समितीचा जो काही अहवाल आहे त्याची पूर्तता झाल्याशिवाय सदरचं पुढचं कोणत्याही पद्धतीचं बांधकाम करण्यात येऊ नये.
हॅलो, तिथेच आहे, साईडवरतीच आहे.
त्या अनुषंगानं त्यांनी आपल्याला एक मागच्या आठवड्यामध्ये एक पत्र दिलेलं आहे, त्याच्यानुसार इथून पुढं पूर्णतः अहवालाचा आक्षेप क्लिअर झाल्याशिवाय कोणत्याही पद्धतीचे काम करणार नाही किंवा हे काम आम्ही आहे त्या ठिकाणी थांबवतो अशा पद्धतीने त्यांनी आपल्याला कळवलेलं आहे. वरिष्ठ पातळीवरती आम्ही देखील आता म्हाडाला त्या संदर्भात पत्रव्यवहार करून त्या कॉन्ट्रॅक्टरशी पुन्हा एकदा पुढच्या आठवड्यात मीटिंग लावलेली आहे. त्या अनुषंगानं हे काम पूर्णतः पूर्ण होत नाही, म्हणजे क्लिअर होत नाही याच्यावरचे आक्षेप, तोपर्यंत पुढील कोणतेही काम चालू करू नये अशा पद्धतीने त्याला समज देखील दिलेला आहे आणि पुढच्या मीटिंगमध्ये तशा पद्धतीने त्याला सूचना देखील आपण देण्यात येणार आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
Sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.